नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे सर्वजण खूप टेन्शनमध्ये आलेले असतात, कारण नंदिनी ही गायब झालेली असते आणि जेव्हापासून नंदिनीचा व्हिडिओ सर्वांनी बघितलेला असतो तेव्हा नंदिनीवर जेवढ्या जेवढ्यांचा विश्वास असतो तेवढ्यांचा सोडून सर्वजण खूपच टेन्शनमध्ये येतात, कोण काय बोलतं आणि कोण काय नाही. मोबाईलमध्ये व्हिडिओ असतो, तो व्हिडिओ हा जो काही दीपक असतो तो सँडीला दाखवतो आणि सँडी तो व्हिडिओ बघतो. तर सँडी बोलतो की असा कसा व्हिडिओ बनवला रे हा? तर आता दीपक बोलतो की अरे डुप्लिकेट बनवलेला आहे हा व्हिडिओ. तर आता सँडी बोलतो की अरे असा कसा हा फेक व्हिडिओ आहे? तर दीपक बोलतो की अरे यामध्ये बघ नंदिनीच दिसते, टेक्नॉलॉजी इतकी काही पुढं गेली आहे मित्रा, तुला काय सांगू, बघ ही नंदिनीच बोलत असताना या व्हिडिओमधून सर्वांना दिसणार आहे. किती फेक व्हिडिओ जरी असला तरी तो शेवटी सर्वांना खरा असल्याचा वाटणार आहे, असे पण दीपक आता सँडीला सांगतो. माहीत आहे का हा व्हिडिओ कुणी बनवला आहे? माझ्या एका मित्राने बनवलेला आहे. तो मित्र माझा खूप एडिटर चांगला आहे. बघ कुणाच्याही चेहऱ्यावर कुणाचाही चेहरा लावता येतो आणि कुणाचाही फेक व्हिडिओ बनवता येतो. इतकी सोशल मीडियावर पुढे लोक गेली आहेत, असं पण इकडे आता हा सँडीला दीपक बोलतो. मी पण नंदिनीचा असा खोटा व्हिडिओ हा बनवलेला आहे आणि कुणालाच हा व्हिडिओ फेक म्हणून वाटणार नाही आहे. सर्वांना असं वाटेल की हा खराच व्हिडिओ आहे आणि अगदी नंदिनीचा खरा व्हिडिओ असल्यासारखा मी हा जो काही आवाज बसवलेला आहे, बघ आता काय होतं ते, असं पण दीपक सँडीला बोलतो. आता बघ तू हा व्हिडिओ ऐकल्यानंतर आपल्या नंदिनीचं लग्न कसं मोडणार आहे ते आणि काय तमाशा होतो ते बघतच राहा सँडी तू, असं पण जेव्हा आता हा सँडीला दीपक जेव्हा बोलतो तेव्हा आपल्या नंदिनीला थोडीशी शुद्ध यायला सुरू झालेली असते. इकडे ह्या लग्न मंडपामध्ये या मंजूने तो व्हिडिओ लावून सर्वांना ऐकवत असते. तर आता इकडे मंजूचे मिस्टर खूप भडकतात आणि ह्या मंजूला बोलतात की काय गरज आहे तुला सारखा सारखा हा व्हिडिओ लावायची, ऐकला ना एकदा सर्वांनी मग बस ना शांत, असं पण इकडे हा अविनाश ह्या आपल्या मंजूवर भडकतच बोलत असतो. तेवढ्यामध्ये आता पुढे असं बघायला मिळतं की त्यावेळेस इकडे पार्थ बोलला की तो व्हिडिओ खोटा आहे म्हणून मी हा व्हिडिओ सर्वांसमोर दाखवला, बाकी काही नाही, असं पण इकडे ही मंजू आता सर्वांसमोर बोलते. तेवढ्यामध्ये सर्वजण आता या मंजूकडे खूप रागाने बघत असतात. शारदा खूप टेन्शनमध्ये आलेली असते. तर पुढे असं बघायला मिळतं की हो एवढ्या सर्व लोकांची मान खाली घातलेली आहे त्या मुलीने, काय तुम्ही तिचं कौतुक करता, असं पण इकडे ही मंजू आता सर्वांसमोर बोलत असते. तेवढ्यामध्ये इकडे सर्वजण या मंजूकडे बघत राहतात. ही पळून तर गेली तर गेली, परंतु लोक आमच्यावर हसतील, आमच्या पार्थला नावं ठेवतील, काय तर बायको पळून गेली, काय उत्तर द्यायचं आमच्या पार्थने, असं पण ही मंजू आता सर्वांसमोर पार्थला बोलते. आरुषी आणि काव्या ज्या असतात त्या ह्या मंजूकडे बघत राहतात. तेवढ्यामध्ये आता वसू लगेच तिथे जाते. वसू लगेच बोलते की अगं मंजू तू खरोखर अगदी बरोबर बोलते, लोक काय म्हणतील खरोखर याचा विचार मी केलाच नव्हता गं, आपल्या पार्थलाच खूप बोलतील ना, असं पण जेव्हा आता ही वसू बोलते तेवढ्यामध्ये आता ही नंदिनी जी असते नंदिनीला जाग येते. नंदिनी आपल्या अंगावरील शाल जोरामध्ये फेकते आणि बोलते की मी इथे काय करते, मला इथे कुणी आणलं, असं नंदिनी ह्या दीपकला जेव्हा बोलते तर दीपक आपल्या चेहऱ्याला जी काही दाढीमिशा लावलेली असते ती डुप्लिकेट दाढीमिशा काढतो आणि ह्या आपल्या नंदिनीकडे बघतो. नंदिनी दीपकला, दीपक असं बोलते. त्यावेळेस इकडे आता हा दीपक खूप हसत असतो. तर नंदिनी पुन्हा बोलते की गाडीमधून कुठे चालवलं, गाडी थांबवा आत्ताच्या आत्ता, असं नंदिनी ह्या दीपकला बोलते. गाडी थांबवा तुम्ही, गाडी थांबवा, असं आता ही नंदिनी खूप म्हणत असते. परंतु आता गाडी काय थांबवायला तयार नसतो. तर दीपक बोलतो की तू माझ्याबरोबर लग्न करायला तयार नव्हती ना, बघ आता कसं पळून चालवलं तुला, असं दीपक ह्या आपल्या नंदिनीला बोलतो. शेवटी नंदिनी त्याच्यासमोर हात जोडते. नंदिनी बोलते की काही करा परंतु प्लीज गाडी थांबवा. त्यावेळेस इकडे दीपक लगेच बोलतो की नाही नाही, जमणारच नाही अजिबात, आता तुझं लग्न माझ्याशी होणार म्हणजे होणार, असं पण दीपक या नंदिनीला बोलतो. तर नंदिनी बोलते की असं काय पाठवलं आहे तू? तर दीपक बोलतो की आता बघ तुझा हा व्हिडिओ बघितल्यावर सर्वांची पायाखालची जमीन कशी सरकणार आहे. आणि तो व्हिडिओ दीपक आता या नंदिनीला दाखवतो. तर नंदिनी तो व्हिडिओ बघत असते. नंदिनीला सुद्धा तो व्हिडिओ बघून खूप टेन्शन आलेलं असतं, कारण माझं पार्थ एका मुलावर प्रेम होतं, मी घरच्यांच्या दबावामुळे हे लग्न करायला तयार होत नव्हते. हे सर्व आता ह्या व्हिडिओमधून नंदिनी जेव्हा ऐकते तर नंदिनी बोलते की नाही नाही, मी हे कधी बोललेले नाहीच आहे. तर दीपक बोलतो की नाही नाही, तू नाही बोलली, परंतु हा फेक व्हिडिओ मी बनवलेला आहे, असं पण दीपक आता ह्या नंदिनीला सांगतो. वसू बोलते की गुरुजी आता आपल्याकडे मुहूर्त नाही ना नंतर? तर आता गुरुजी बोलतात की हो, एक मुहूर्त टळून गेलेला आहे, एकच मुहूर्त बाकी आहे, काय करायचं बोला पटकन. दुसरा मुहूर्त जाण्याच्या अगोदर तुम्हाला हा निर्णय लवकरात लवकर घ्यावा लागेल, असं पण इकडे गुरुजी जेव्हा बोलतात त्यावेळेस मात्र सर्वांना खूप टेन्शन आलेलं असतं. वसूचा प्लॅन असतो की ह्याच मुहूर्तावर आपल्या या रम्याचं लग्न पार्थशी लावायचं, असा प्रश्न आता ह्या वसूचा असतो. तुम्ही लवकरात लवकर काहीतरी उपाय काढा, असं पण गुरुजी आता सर्वांना बोलतात. तर शारदा बोलते की अहो माझी मुलगी सापडेना आणि तुम्ही मुहूर्ताचं घेऊन बसलेत. तेवढ्यामध्ये आता मंजू लगेच बोलते की वहिनी, हा राग गुरुजींवर दाखवण्यापेक्षा तुमच्या मुलीवर जर दाखवला असता ना तर मुलगी अशी पळून गेली नसती, असे मंजू आता ह्या जेव्हा शारदाला बोलते त्यावेळेस पार्थ खूप भडकतो. पार्थ बोलतो की अजिबात नंदिनी बाबतीमध्ये वाईट बोलायचं नाही आहे, नंदिनी मुलगी खूप चांगली आहे, असं पण इकडे आता पार्थ या मंजूला बोलतो आणि तिला अजिबात बोलायचं नाही असं म्हणतो. त्यावेळेस इकडे मंजू आता गप्प बसते. सर्वजण आता इकडे या पार्थकडे बघत राहतात. नंदिनी ओरडू ओरडू दीपकला सांगते की तू किती जरी हा व्हिडिओ त्यांना पाठवलेला असला ना तरी कुणाचाच विश्वास बसणार नाही की ही नंदिनी अशी आहे म्हणून, माझ्या घरच्यांचा तर अजिबात चुकून सुद्धा नाही, असं पण नंदिनी ह्या दीपकला बोलते. तर दीपक लगेच बोलतात की लोकं तर इतके काही सॉलिड भडकले असतील, परंतु तू टेन्शन घेऊ नको नंदिनी, हे जे काही चाललंय ना तरी पण मी तुझ्याशी लग्न करणार आहे, असं पण इकडे जेव्हा ही नंदिनी ह्या आपल्या दीपकला बोलते. त्याच वेळेस नंदिनी ह्या पार्थच्या एक सनकन जोरात कानाखाली ठेवून देते. तर नंदिनी बोलते की हे बघ, लग्न करेल तर फक्त माझ्या पार्थशीच लग्न करेल मी, तू अजिबात स्वप्न नको रंगू माझ्याशी लग्न करायचे, असं पण इकडे ही नंदिनी या दीपकला बोलते आणि त्याच्या एक चांगली सनकन कानाखाली आता या नंदिनीने ठेवून दिलेली असते. तर आता इकडे ही नंदिनी खूप गाडी थांबवण्यासाठी रिक्वेस्ट करत असते, परंतु हा सँडी काही गाडी थांबवायला तयार नसतो. त्यानंतर आता इकडे दीपकच्या चांगलीच एक कानाखाली बसल्यामुळे दीपक आता टेन्शनमध्ये आलेला असतो. आता इकडे ही नंदिनी गाडीचा दरवाजा उघडण्यासाठी खूप प्रयत्न करत असते, परंतु आता नंदिनीला काही गाडीचा दरवाजा उघडत नसतो. इकडे आता जो काही सँडी गाडी चालवत असतो तो वळून वळून पाठीमागे बघत असतो. नंदिनी खूप वाचवा वाचवा गाडी थांबवा असं म्हणत असते, परंतु तेवढ्यामध्ये आता हा जो काही दीपक असतो तो आपल्या रुमालामध्ये कसली तरी थोडीशी बेशुद्ध होण्याची पावडर त्या रुमालावर टाकतो आणि पुन्हा नंदिनीला बेशुद्ध करतो. आता नंदिनी एका क्षणात बेशुद्ध होते. पुन्हा नंदिनीचे पाय हात हा दीपक हा बांधून टाकतो आणि गाडी तिकडे काढ असं या सँडीला बोलतो. तेवढ्यामध्ये इकडे आता पार्थ ह्या आपल्या आईबाबांना बोलतो की चला, मला माझ्या नंदिनीला शोधायला जायचं आहे. दौलत मामा पण बोलतात की हो जाऊयात आपण. तेवढ्यामध्ये गावातील जे काही भावकीतली लोक असतात ती बोलतात की अहो तुम्ही जर असे लग्नामधून निघून गेले ना, पुढच्या वेळेस आम्ही लग्नामध्ये येणारसुद्धा नाही, असं जर झालं तर खूप अवघड होईल, असं पण हे भावकीतले काही लोक या आपल्या पार्थला बोलतात. तुम्ही जर इथून गेले तर बघा मग आम्ही पुन्हा कधी इथे पायच ठेवणार नाही, असं पण आता दुसऱ्या व्यक्ती पण या आपल्या दौलतरावांना आणि धनंजयरावांना बोलतो. त्यानंतर दौलत मामा बोलतात की पार्थ, नंदिनीला शोधायला बाहेर जायचं नाही आहे. तर आता हे ऐकून पार्थ खूप टेन्शनमध्ये येतो. तर आरुषी व काव्यसुद्धा खूप टेन्शनमध्ये आलेले असतात. पुढे आता वसूला तर खूप आनंद होतो. तर इकडे आता दौलत मामा बोलतात की ही बातमीसुद्धा गावातून बाहेर जाणार नाही याची काळजी घ्यावी लागणार आहे, असं पण मामा आता ह्या आपल्या पार्थला बजावून सांगतात. तुम्ही शहरातली माणसं, तुम्ही जाताल इथून कार्यक्रम करून, परंतु मला इथे गावात राहायचं आहे, आयुष्य काढायचं आहे इथे गावामध्ये. पुढच्या महिन्यामध्ये माझ्या मुलींचे लग्न आहे, आम्हालासुद्धा गावामध्ये इज्जत आहे, अब्रू आहे, असे पण इकडे दौलत मामा जेव्हा पार्थला बोलतात तर पार्थ बोलतो की मामा तुम्ही काय बोलता? बोलतात की अजिबात या मुलीचं नावसुद्धा घेऊ नका नंदिनीचं, पळून गेली आणि तोंडाला काळं फासलं, ह्या मंडपातली गोष्ट बाहेर जाता कामा नये, इथेच सर्व काही झालं पाहिजे, इथेच हे लग्न लागलं पाहिजे, असे पण इकडे आजी सर्वांसमोर बोलते. तर आता वसू लगेच बोलते की लोकांना जे काही कळायचं आहे ते तर कळणार आहे, परंतु मला असं म्हणायचं विक्रम आता तूच सांग काय करायचं आहे तो, काय निर्णय घ्यायचा आहे तो. अहो आपण शहरातली लोक आहे, यांना इथे कायमचं राहायचं आहे, तुम्ही थोडा विचार करा ना, असं वसू आता सर्वांसमोर बोलते. गावातले नियम वेगळे असतात, शहरातले नियम वेगळे असतात.
त्यानंतर इकडे धनंजय बोलतात की कसले नियम घेऊन बसला तुम्ही, आज आमची मुलगी सापडत नाहीये आणि काय करता ह्या नियमांना, असं पण धनंजय या आजीला सांगतात. तर काव्या लगेच आपल्या मनाशी बोलते की अरे जीवा, तू कुठे गेलाय शोधायला नंदिनीला, किती वेळचा वेट करते तुझा, कुठे आहे जीवा तू, असंही काव्या आपल्या मनाशी बोलत असते. त्यावेळेस इकडे जीवा आता एका बाईशी बोलत असतो. इकडे ह्या बाईच्या मुलीचा जीव जीवाने वाचवलेला असतो. तर जीवा बोलतो की बरं ठीक आहे, चला निघतो मी, खूप उशीर झालाय, मी खूप अर्जंटमध्ये चाललो आहे, असं पण जीवा त्या बाईला बोलतो. आता पार्थ बोलतो की मामा तुम्हाला यायचं आहे की नाही, मी माझ्या नंदिनीला शोधायला जाणार आहे म्हणजे आहे. तेवढ्यामध्ये आता विक्रम ह्या आपल्या पार्थला थोडंसं शांत राहण्यासाठी सांगतात आणि बोलतात की अरे बाळा थोडं शांत राहा. तर आता इकडे पार्थ आपल्या बाबांना बोलतो की बाबा कसं शांत राहू, अहो माझी नंदिनी मला शोधून आणायची आहे, असे पण पार्थ आता आपल्या बाबांना बोलतो. धनंजय माझा अगदी जवळचा मित्र आहे, मला माहीत आहे त्याची मुलगी कधीच अशी वागणारी नाही आहे, परंतु हा कुणाचा डाव आहे तेच काही कळेना, असे पण विक्रम आता पार्थला बोलतो. तर पार्थ बोलतो की हे बघा बाबा, माझा पण नंदिनीवर खूप विश्वास आहे, नंदिनी कधीच असं करणार नाही. अहो नंदिनीवर विश्वास ठेवा बाबा तुम्ही सुद्धा, खरोखर नंदिनी मुलगी खूप चांगली आहे. ह्या व्हिडिओबद्दल मला काही वाटत नाहीच आहे, कारण नंदिनी असं कधीच वागणार नाही, मला हे पण माहीत आहे, असं पण इकडे पार्थ आता आपल्या बाबांना स्पष्टपणे सांगतो. इकडे शारदासुद्धा खूप खुश होते. इकडे ह्या काव्या व आरुषीलासुद्धा ही नंदिनीची बाजू घेतल्यामुळे थोडं बरं वाटतं. तर नंदिनीशीच माझं लग्न होणार असं पण इकडे पार्थ आता बजावून आपल्या बाबांना सांगतो. तर वसू आता या पार्थकडे बघते, मी चाललो माझ्या नंदिनीला शोधायला, बघतोच मला कोण अडवतो तो, असं पण आता हा पार्थ जेव्हा बोलतो तर पार्थ खूप भडकलेला असतो. हिंमत जर असेल तर अडवा, असं पण इकडे पार्थ जेव्हा बोलतो त्यावेळेस इकडे सर्वजण या पार्थला अडवण्यासाठी पळू लागतात, परंतु पार्थ कुणाचंच ऐकत नसतो. पार्थ हा सर्वांसमोरून जाऊ लागतो. तेवढ्यामध्ये आता भावकीतले लोक बोलतात की पळून जायचं नाहीये. तर पार्थ बोलतो की मी पळून नाही चाललो, मी माझ्या होणाऱ्या बायकोला शोधायला चाललो आहे. तर आता इकडे भावकीतले लोक बोलतात की इज्जतीचा शेवटी प्रश्न आहे. तर आता पार्थ बोलतो की हा सुद्धा माझ्या आयुष्याचा प्रश्न आहे, तुम्ही थोडं समजून घ्या. तर आता खूप काही काठ्या ह्या लोकांच्या हातामध्ये असतात. ते बोलतात की जर तू गेला ना तर बघ मग आम्ही काय करू तो. तर आता इकडे सर्वजण खूप टेन्शनमध्ये येतात. आता इकडे पार्थ आता त्या भावकीतल्या लोकांना खूप मारण्यासाठी पुढे जातो, परंतु आता सर्वजण या आपल्या पार्थला पकडत असतात, धरत असतात. लोक आता खूप या पार्थवर तुटून पडलेले असतात, कारण गावकऱ्यांचं म्हणणं असतं की आमची इज्जतीचा प्रश्न आहे. पार्थ बोलतो की अहो तुमच्या काय गावकऱ्यांचा प्रश्न आहे इज्जतीचा, माझ्या आयुष्याचा प्रश्न आहे. मामा सुद्धा या पार्थला खूप अडवत असतात. दौलत मामा पार्थला बोलतात की अरे गावचा प्रश्न आहे, असं काय करतोस? तर पार्थ बोलतो की तुमचा प्रश्न गावचा गेला याच्यात, असं म्हणत होता. पार्थ हा सर्व गावकऱ्यांना तुडवत आता तेथून बाहेर पडू लागतो. आणि त्याच वेळेस आता हे जे काही गावकरी असतात हे या पार्थवर खूप तुटून पडलेले असतात, तरी पण आता अख्ख्या गावकऱ्यांना अडवत हा पार्थ तिथून पळून गेलेला असतो. आणि तेवढ्यामध्ये आता खूप मोठा दगड पाठीमागून जेव्हा बाहेरून फेकतात त्याच वेळेस हा दगड ह्या मालिनीच्या डोक्याला लागतो आणि मालिनीच्या डोक्यातून खूप रक्त येत असतं. आणि हे सर्व बघून आता घरातील सर्वजण खूप टेन्शन मध्ये येतात. मालिनी तर लगेच खाली जमिनीवर पडते. इकडे पार्थ आपल्या आईला सावरत असतो, कारण मालिनीच्या डोक्यातून खूप रक्त जात असतं. मालिनीला खूप त्रास होत असतो. आरुषी व काव्या या बघत असतात. वसू तर आपल्या तोंडालाच हात लावते. आणि त्यावेळेस आता पार्थ आपल्या आईच्या डोक्यामध्ये ज्या काही काचा घुसलेल्या असतात त्या काचा आता हळूहळू काढू लागतो. तेवढ्यामध्ये आता खूप काही इथे आकव तांडव चाललेला असतो आणि हे सर्व आता बघून सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. आता कुणीच कुणाचं ऐकायला तयार नसतं. तेवढ्यामध्ये आई कुठे काय करते ह्या मालिकेतील अनिरुद्धची एंट्री तिथे होते. आता अनिरुद्ध खूप मोठ्याने थांबा असं ओरडतो आणि अनिरुद्ध तिथे येतो. आणि आता अनिरुद्ध तिथे येतात सर्वजण अनिरुद्धकडेच बघत राहतात. बघायला मिळतं की आता नंदिनीला पुन्हा जाग येते. नंदिनी पुन्हा ह्या दीपक समोर हात जोडू लागते आणि प्लीज गाडी थांबवा, प्लीज गाडी थांबवा अशी रिक्वेस्ट करू लागते. तर नंदिनी पुन्हा या सँडीला बोलते की मी तुमच्यासमोर रिक्वेस्ट करते, अहो दादा तुम्ही तरी गाडी थांबवा. तर दीपक पुन्हा हसतो आणि या नंदिनीला बघत असतो. तर आता नंदिनी बोलते की माझ्या आईबाबांची काय अवस्था होऊन बसली असेल, अहो प्लीज ऐका, प्लीज माझे हात सोड दीपक, मला जाऊ दे, असं पण नंदिनी आता ह्या दीपकला बोलत असते. परंतु दीपक कसला काय ऐकायलाच तयार नसतो. नंदिनी ही खूप मोठमोठ्याने वाचवा वाचवा असं म्हणत असते. तर आता दीपक पुन्हा या नंदिनीचे हातपाय तोंड दाबत असतो. तेवढ्यामध्ये आता नंदिनी पुन्हा दीपकला जोरात लोटून देते आणि त्याला जोरात लोटल्यावर पुन्हा आता नंदिनीला त्या रुमालाने हा दीपक तिचं तोंडच बांधून टाकतो. तर नंदिनी आता खूप मोठमोठ्याने वाचवा वाचवा असंच म्हणत असते. सँडी तर त्यांच्याकडे बघत खूप हसत असतो. आता इकडे दीपक आणि नंदिनी यांच्या दोघांमध्ये चांगली झटापट सुरू असते. इकडे आता ह्या आपल्या ज्या काही मालिनीच्या डोक्याला खूप लागलेलं असतं त्यामधून रक्त तर सुरूच असतं. तेवढ्यामध्ये दौलत मामा तिथे येतात. दौलत मामा आता सर्वांची ओळख करून या अनिरुद्धला देत असतात. अनिरुद्ध लगेच बोलतो की काय चाललं अहो, ही पाहुणे मंडळी आहे आणि तुम्ही पाहुण्यांना दगडं मारता, असं पण इकडे अनिरुद्ध ह्या दौलत मामांना बोलतो. तेव्हा आता दौलत मामा सर्व घडलेला प्रकार आता ह्या अनिरुद्धला सांगतात. तर पार्थ आता ह्या अनिरुद्धकडे बघत राहतो. तर इकडे ही काव्या व आरुषी ज्या असतात त्या आपल्या बाबांच्या खांद्यावर हात ठेवत असतात.
त्यानंतर आता इकडे मालिनीच्या डोक्याला जे लागलेलं असतं ते अनिरुद्ध बघतो आणि अनिरुद्ध बघतो की ताईंना आतमध्ये घ्या चला. पार्थ आता ह्या नंदिनीला घेऊन आतमध्ये जातो, तर सर्वजण आता इकडे आतमध्ये जातात. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ज्यावेळेस इकडे नंदिनी आणि ह्या दीपकची गाडी चाललेली असते तेवढ्यामध्ये जीवाची गाडी समोरून येते. जीवाची गाडी समोरून येते आणि जीवा गाडीच्या खाली उतरतो, कारण हा सँडी खूप फास्ट चाललेला असतो. तर आता जीवा बोलतो की अशी कुठे गाडी चालवायची पद्धत आहे का? तर सँडी बोलतो की गाडीमध्ये पेशंट आहे त्यामुळे फास्ट चाललो होतो. तर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे हा जीवा बघतो तर इकडे नंदिनी असते, परंतु दीपकने नंदिनीचं तोंड बांधून टाकलेलं असतं. तर आता मित्रांनो अनिरुद्ध हा आपला निर्णय सांगतो की लग्न तर होणार, परंतु तुमची जी काही मोठी मुलगी पळून गेलेली आहे तिच्या जागेवर तुमची 2 नंबरची मुलगी उभी करा आणि पार्थ आणि काव्याचा जो काही विवाह आहे तो पार पाडा. असं पण इकडे जेव्हा अनिरुद्ध आपला निर्णय सांगतो तेव्हा तर शारदा बोलते की काय काव्या, काव्याला तर खूप मोठा धक्का बसतो. तर मित्रांनो नेमकं आता लग्न होणार तरी कोणाचं हे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.